चौकशी झाली आहे, त्याला पुन्हा तिसऱ्यांदा चौकशी करण्यासाठी ईडीनं बोलवलेलं आहे. एकूणच हा जो मुद्दा आहे हा येत्या काळामध्ये मोठा होताना दिसतोय आणि त्यात aditya ठाकरेंबद्दल nitesh rane यांचं एक मोठं वक्तव्य आलेलं आहे की पावसाळ्याच्या आत, पावसाळा संपायच्या आत ते तुरुंगात असतील.
नाही, मुळामध्ये या गोष्टीला जेव्हा आपण बोलतो तेव्हा त्यांच्याकडचे शिरसाट म्हणा किंवा बाकी लोकांचे 3000 याचं अदानीला दिलेले सगळे भूखंड श्रीखंड त्याच्यावर बोलत कोणच नाही. 12-12 14 तोंड याच्यावरच बोलतात, कारण यांना नरेटिव्ह तो सगळा पसरवायचाच आहे. पण आता लोक हुशार झालेली आहेत, त्यांना कळून चुकलेलं आहे की आदित्याला का टार्गेट करतायत, तर आदित्यासारखं नेतृत्व हे आज शिवसेनेकडे आहे आणि त्या नेतृत्वाला डिच केलं तर आपल्याला जे साध्य करायचं ते होऊ शकतं. मुळात ज्यांनी चूक केली आहे त्याला नक्की शिक्षा करा, येऊ देत बाहेर तर येऊ दे.
कॅमेराला.
काल मी उपमुख्यमंत्र्यांचं पण ऐकलं, दूध का दूध पाणी का पाणी. अरे किती वेळा केलंय दूध का दूध पाणी का पाणी, पण देताय का उत्तर?
चंद्रहार पाटील उद्या shivsena सोडून दुसऱ्या शिवसेनेत जात आहेत, कसं बघताय?
काय नाही बघत आता, ते सगळे अक्के धक्के आम्हाला सवय झाले, काय बघायचं.
ताई, nitesh rane यांनी काल एक वक्तव्य केलं होतं धाराशिवला, तर त्यांच्या त्या वक्तव्यावर त्यांचं असं वक्तव्य होतं की शिवसेनाचा बाप फडणवीस बसलाय सीएम म्हणून, तर त्यांच्या या वक्तव्यावर त्यांच्याच भावानं त्यांना सल्ला दिलाय की बोलताना जरा सांभाळून बोललं पाहिजे. कुठेतरी दोन भावांमध्ये या मुद्द्यावरून थोडासा वादविवाद रंगताना दिसतोय का?
नाही, मला असं वाटतं की खरंच नितेशने अतिशय सांभाळून बोललं पाहिजे. तुमच्या सोबत घेतलेले पक्ष उडी मारून येऊन मांडीवर बसलेल्या पक्षांना तुम्ही डिच करताय. विरोधी पक्ष तर आम्ही त्या गोष्टीकडे फारसं सिरियसली घेतच नाहीये, पण किमान सत्तेत असलेल्या पक्षाला तरी डिच करू नका असं आता आम्हाला सांगण्याची गरज आहे.
ताई, हिंदी में ताई, आज किस बात को लेके बैठक हुई, कौन कौन शामिल हुए बैठक में?
आज विभाग प्रमुख थे, नेते थे, उपनेते थे, सचिव थे. जो अचानक जो बारिश गिरा है उसके बाद जो mumbai की तुम्बापुरी, तो उसके ऊपर उद्धव बाला साहब ठाकरे हमारे पक्ष प्रमुख, उन्होंने बयान दिया है. उन्होंने हमको कहा है कि अपनी वस्ती लेवल पे जाके कुछ बीमारी बढ़ गई है क्या, कुछ क्या हो रहा है क्या, और जो हमारे स्टॉर्म वाटर के लाइन साफ हुई है कि नहीं, ड्रेनेज की लाइन साफ हुई है कि नहीं, ये सब जो लोगों के लिए किया जाता है काम, वो काम हुआ है कि नहीं, हो नहीं रहा तो करके ले लो, इसके ऊपर बात हुई. जो हमारे शस्त्र रहते, shivsena हर पक्ष के कार्यकर्ता शस्त्र रहते, वो बराबर है कि नहीं, गांव से आए कि नहीं, वो कैसे है, उनके साथ बातचीत हो रही कि नहीं, ऐसे पक्ष लेवल के ऊपर बात हुई.
ताई, इन दिनों दोनों भाइयों के साथ में आने की चर्चा है, आपके मन में क्या है? आप भी आतुरता से?
नहीं, मेरे मन में तो बहुत अच्छा अच्छा लग रहा है, लेकिन उसके दोनों पक्ष प्रमुख जो दो भाई है, नाते में समा हुए, वो तय करेंगे तो दोनों तरफ के जो सैनिक है वो अच्छी तरह मनोमिलन हो जाए.
ताई, एक अंतिम सवाल, rahul gandhi ने कल एक लेख लिखा था, उसी के उत्तर में आज मुख्यमंत्री ने भी लेख लिखा और ये कहा कि rahul gandhi के जो तमाम जो आरोप हैं वो बेसलेस है. चुनाव आयोग ने भी कहा कि आरोपों में कोई तथ्य नहीं है.
नहीं, उसके ऊपर मैं ज़्यादा बात नहीं करेंगी, क्योंकि हम देख रहे हैं चुनाव आयोग के जो चेंजेस हुए बहुत से, 3 लोगों में एक दो लोग भारी, वो चेंजेस किसी को भी पसंद नहीं है. सत्ता है, भत्ता है, बाकी है, इसीलिए सब चालू है.
तर शिवसेनेची एक महत्त्वाची बैठक होती, मात्र या बैठकीमध्ये आज तरी shivsena आणि मनसेच्या युतीच्या संदर्भात चर्चा झाली नसल्याची माहिती पेडणेकरांनी दिलेली आहे. आणि यानंतर बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक, बघत रहा ABP Majha.